का कोणले का कोणले.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व
कमीत कमी तरी 20 ट्रक आरामशीर आतमध्ये बुडतील.
चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
आता आपण चाललो कोल्हापूरला. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊचा, 3.5 शक्तिपीठांपैकी एक आपल्या त्या शक्तिपीठाचं दर्शन घेऊचा आणि त्याच्यासाठी आपण चाललो आज कोल्हापूरला. हे बघा सगळेजण आता परत केबिन आपली
रेकॉर्डिंग चालू आहे का?
होय चालू आहे, चालू असल्याशिवाय केबिनमध्ये आता आपली सगळी मंडळी परत आता आपण जाऊ.
जॉईन झाले आहेत परत एकदा.
हा, आता कोल्हापूरला म्हणजे
मास्तर झोपून उठला आता. मागाशी झोपलेला तो आज आता उठून बसलाय. तुम्हाला मगाशी टरण्याचा आवाज येतो तो हा आहे.
आता कोल्हापूरला आपण कोल्हापूरला गेल्यावर आपली अजून मंडळी जी असत भजन मंडळी बाकीची जी मुंबईवर नाही इलेली ती पण थंय जॉईन होते आपल्या, त्याच्यामुळे पुढे मजाच मजा जाती. बघा मागे पण सगळी मंडळी बसली आहेत. आता सकाळची कशी जरा झोपलेली, आता सगळी जागी असत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
ए आता एक माणूस असा पाठीमागे बसलो आता कॅमेऱ्यामध्ये बघून असं घुसायला लागलं ना.
सगळी जागी आहेत, मजा मस्ती गप्पा गोष्टी करीत जातो आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊसाठी. चला तर मंडळी, आता आपण इलो रंकाळा तलावावर आणि आता जाऊ आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊसाठी. हे बघा ही सगळी मंडळी आपली आता गाडीकडे थांबली आहे. रंकाळ्याच्या बाजूतच गाडी लावलेली आहे. हे बघा सिद्धू आपलो आता जाऊचा रंकाळ्यावर ना
रंकाळा. रंकाळा का म्हणतात याचा इतिहास खूप जुना आहे, कारण की त्या टायमाला एवढं पाणी कुठेच गावलं नव्हतं पहिल्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे या रंकाळामध्ये एवढं पाणी आहे की कमीत कमी तरी 20 ट्रक आरामशीर आतमध्ये बुडतील. 20 ट्रक
खूप खोल आहे रंकाळा तलाव या,
20 फूट नाही, कमीत कमी 40 फूट आहे.
इझिली 20 ट्रक आतमध्ये जातील. 20 ट्रक असे उभेच्या उभे एवढं आहे.
नाहीतर भरपूर जण बुडालेले आहेत.
केवढा मोठा मागे. हा बघा पिंटू आता आपले सांग तरी यायचा सगळा
हा, हे रंकाळा तलाव याचा इतिहास भरपूर मोठा आहे. रंकाळ्यात म्हणजे कोल्हापुरात जेव्हा पाण्याची कमतरता पडू नये तेव्हा याची निर्मिती केली गेली शाहू महाराजांच्या काळात, असा इतिहास सांगतो, ऐकीव आहे. पण आमच्या याच्यात कोल्हापूरचा समुद्र म्हणून हे प्रसिद्ध आहे.
किती मोठा तलाव आहे?
लय मोठा तलाव आहे.
खोली किती आहे?
लेणी आहेत थोडं तर वेगळा काहीतरी रे.
तेच ते.
तर मागचं काय आता सांगा, आमका माहित नाही हा परफेक्ट. तर मागे रंकाळ्यावर दिसता बघा, तर काय आता कमेंट करून नक्कीच सांगा.
हो, सगळे उतरून घ्या, उतरून घ्या खाली.
ए खिडक्या लावूक सांग, खिडक्या लावूक सांग.
हळूहळू
सगळ्यांनी खिडक्या लावून या उतरताना आपल्या.
रंकाळा
हो, हे आपल्या स्पॉट मध्ये आहे रंकाळा तलाव.
यायचं आहे.
ए नाही होत.
500 रुपये दिला तुम्ही, 500 रुपये दिला तुम्ही, ऍडिशनल तुम्हाला दाखवलाय रंकाळा तलाव कोल्हापूरचं काय असतंय.
तीर्थक्षेत्र ट्रिप होती ना, मग रंकाळा तलाव असंच एक फेमस स्पॉट झालो आता मधीच अचानक ठरलो म्हणून येलो.
त्यांना इंस्ट्रक्शन हे
चला तर म्हणजे आता रंकाळ्याक थांबले ते. आता मंडळी विषय असो आलो की महाप्रसाद असा, महाप्रसाद पण लाईन मोठी आहे खूप आणि मिळणं काही शक्य वाटत नाही, त्याच्यामुळे आम्ही पण आचार्य वगैरे हल्लेले असत आमचे. त्यांच्या जेवण करूसाठी एक स्पॉट दाखवतो आता काहीतरी आणि मग ते जेवण करतले आणि तोपर्यंत आम्ही दर्शन वगैरे घेऊन येतलो असं प्लॅन ठरलेलो असा आता तरी. आणि त्याच्यानुसार आता बघूया जेवण वगैरे जागा वगैरे दाखवतात त्यांना कोल्हापुरात खंय जेवण करू जातो. चला रे.
चला तर मग फायनली आता आपण इलो दर्शन घेऊसाठी ह्या रोडने, ह्यो रोड जाता अंबाबाईकडे सरळ, ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं असा.
तर फायनली इलो आता आतमध्ये.
चला तर मग देवीच्या चरणी अर्पण करूसाठी मी एक फूल घेतलंय, म्हणजे सगळ्यांनी घेतलंय आणि त्यांच्याकडे एक मागण घेतलंय आणि आता आपण जाऊया दर्शन घेऊसाठी. तर असा असा या भव्य दिव्य असा कोल्हापूरच्या करवीर निवासिनी आई अंबाबाई मातेचा मंदिर.
ही अरे आहे ना दर्शन घेऊ जातो
ह्यो असा मुख्य प्रवेशद्वार, म्हणजे ह्यो पश्चिम दरवाजाने आम्ही आतमध्ये जातो. खरं तर पूर्व दरवाजा मेन दरवाजा असा ज्या ठिकाणी दर्शन लाईन लावूक जाता. या ठिकाणी मुखदर्शन तुमका जर करूचं असाल तर ह्या पश्चिम दरवाजान तुम्ही लवकरात लवकर जाऊ शकता. मी पश्चिम दरवाजान प्रवेश केलो आणि आतमध्ये समोर बघितलास तर पूर्ण एकदम भव्य दिव्य असा खूप जीर्ण असा महालक्ष्मी अंबाबाई मातेचं मंदिर दिसतं. आणि बघा कळस, ही कळसाची पूर्ण या मंदिरा नेहमीप्रमाणेच आज पण महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर भाविकांच्या दर्शनाच्या ओढीने गजबजलेलं असा. सर्वत्र गर्दी असा आणि खूप सारी माणसं दर्शन घेण्यासाठी येलेली असतात. आणि आम्ही भर दुपारी उन्हात दिल्यामुळे आमका घेवचा चरण दर्शन, त्याच्यासाठी आधी लाईनमध्ये लागाक होया.
चला आता महालक्ष्मीचे दर्शन घेऊसाठी लाईनीत लागलेले असो सगळे. बघा आता आपलीच मंडळी असते, म्हणजे 2-3 लाईनी आहेत ते आपल्याच गावची मंडळी सगळे लाईनला लावलं चरण दर्शन घेऊसाठी. चरण म्हणजे जवळ ना मिळतं, चरण दर्शन पण मिळत नाही सोडा, त्याच्यापेक्षा मुखदर्शन घेऊ कसं बरं येईल असतं कधी पटकन.
महालक्ष्मी आईचं चरण दर्शन घेण्यासाठी लाईन बघा केवढी लागली आहे. खूपच मोठी लाईन आहे आणि खूपच भाविकांची गर्दी सुद्धा असा. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नसतात, त्यामुळे बाहेरच्या स्क्रीनवरच तुम्ही देवी आईचं दर्शन करून घ्या. आणि आज मला जेवढा शक्य होईल तेवढा मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी, मी या मंदिराबद्दल थोडीफार रिसर्च केले. रिसर्च म्हणजे काय, ऑनलाईन जरा सर्च केला तर या मंदिराचा इतिहास असो की ह्या मंदिर इसवी सन 634 सालचा असा, म्हणजे आता जवळपास या मंदिरात 1400 वर्ष आली. आणि त्या काळी चालुक्य देव राजा कर्णदेव यांना या मंदिर बांधलेला होता. म्हणजे 1400 वर्ष ह्या मंदिर असा भक्कम उभे असा, त्यामुळे आपल्या आपल्या पूर्वजांच्या त्या काळच्या तंत्रज्ञानाचा अंदाज तुम्ही बांधू शकता. ह्या मंदिर तसाच्या तसा उभे असा आणि 1400 वर्ष पूर्ण लोटून गेले. मी सांगलेल्या माहितीत काही त्रुटी असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. देवी आईच्या मंदिराच्या बाहेर खूप साऱ्या अनेक देवी देवतांची मंदिरं सुद्धा आहेत, ते सुद्धा दर्शन घेऊन आता पुढे जाऊया.
चल मंडळी, म्हणलं आता आपण घेतलेले असो प्रसाद, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा प्रसाद.
आपण नंबर नाही तो.
चला तर म्हणजे आता झालेलं असं आपलं दर्शन महालक्ष्मी मातेचं. आणि आता पुढे पण असं 3 दिवसाची ट्रिप आहे आणि 3 दिवस चला असं एक एक ब्लॉग दिवसाचं करू गेलं तर खूप मोठे होते ब्लॉग, त्याच्यामुळे आजच्या पार्टमध्ये एवढं, ह्या पार्टमध्ये एवढाच. आणि पुढची ट्रिप आता जेवण हा, म्हणजे जेवण नदीच्या किनारी वगैरे जेवण हा, तर पुढच्या पुढच्या पार्टमध्ये असं म्हणजे हे जेवण केलेलं आम्ही आचारी वगैरे आणून केलेला, तर तुमका पुढच्या पार्टमध्ये कळतला. पुढे ज्योतिबा बितिबा खूप सारी देवस्थानं असत, अष्टदेवस्थान अष्टतीर्थ होती आपली, त्याच्यातली 2 कंप्लीट झाली आहेत फर्स्ट. आणि त्याचा व्लॉग असा फर्स्ट. आणि जर व्लॉग आवडलो असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करू विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा की आजचा व्लॉग कसं झालं आणि आमची देवदर्शनाची ही ट्रिप, ही यात्रा जी आम्ही सगळ्या वरिष्ठ लोकांना घेऊन संपन्न करूचा प्रयत्न करतो ती कशी झाली ती नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि लवकरच तुला पुढचा आता लगेच कंटिन्यू करतले, पण तो पुढच्या पार्टमध्ये येणार हा, त्याच्यामुळे पुढचा व्लॉग पण आता करतले. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.